जय टायगर मित्रांनो डोंगराळा माळेगाव तालुक्यात नाशिक जिल्हा या ठिकाणी जे लहान चुमुकले तीन वर्षाचे आहे तिच्या जे बलात्कार झाले आणि तिचा खून करण्यात आलेला आहे त्या आरोपीला फाशीची शिक्षा देण्यात यावी यासाठी आम्ही टायगर तर्फे एक निवेदन दिलेलं आहे आणि नांदेड ह्या ठिकाणी हे घटना घडू नाही याकरता पण आम्ही भोकरफाटा ह्या ठिकाणी चालणारा कला केंद्र जे अख्ख्या रात्रभर चालतो आणि तिथे येणारी पुन्हा युवा पिढी आहे ज्याचे माझ्याची व्हिडिओ क्लिप्स पण आहेत त्या ठिकाणी पोर व्यसी होऊन बाहेर काही कृत्य करू शकतात याकरता कला केंद्र एक तर पूर्णपणे बंद करा तेव्हा ते त्याला टाइम कायदेशीर चालवा कला केंद्र हा तबल्यावर चालणार आहे पण त्या ठिकाणी डी जे हे चालतोय म्हणजे जसं बार डान्स सारखं ते हे कुठंतरी तरी कोणाशी तरी हाताखाली काम करून चालत आहे ह्याच्यावर पूर्णपणे शासनाने बंदी करून ते पूर्णपणे बंद करण्यात या हे आम्ही साहेबाला विनंती करण्यात आलेले आहे आणि साहेबांनी आमचा स्वीकारला आहे की तुरंत तुम्हाला ऍक्शन घेऊन तुम्हाला उत्तर देऊ म्हणून आम्हाला विश्वास आहे की कलेक्टर साहेब काही ना काही लोकच ऍक्शन घेतील धन्यवाद